हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल आपलं नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. हा दिवस आहे माघी पौर्णिमेचा. माघी पौर्णिमा हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व असतं, त्यामुळे या दिवशी आपल्याला खूप छान सेवा करायच्या असतात. यावर्षी तर शुभयोग म्हणजे रवी पुष्य योग हा आला आहे आणि सिद्धियोग ही एकत्र आल्यामुळे या पौर्णिमेला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. आता माघी पौर्णिमा आमच्या इकडं नव्याची पौर्णिमा म्हणून प्रसिद्ध आहे. नव्याच्या पौर्णिमेला शेतकरी आपल्या शेताची पूजा करतात, शेतातील नवीन धान्य आलंय त्याची पूजा करतात आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि छान मायरान पूजली जाते. आता मायरान कशी पूजायची हे मी पुढे व्हिडिओमध्ये सांगेल, कारण गावाकडच्या या पद्धती खूप असं परंपरागत केल्या जातात आणि खूप उल्हासाने केल्या जातात. त्यामुळे नव्याची पौर्णिमा गावाकडं तरी खूप छान सेलिब्रेट केली जाते. तर असं आपण इथं राहतो तर आपण पौर्णिमेच्याही सेवा करू शकतो, कारण माघी पौर्णिमा विशेष असल्यामुळे या दिवशी चंद्राला अर्घ्य दिलं जातं. तसंच पौर्णिमा म्हणजे लक्ष्मी देवी आणि विष्णू यासाठी समर्पित असा दिवस असतो. त्यामुळे या दिवशी आपल्याला जेवढी सेवा जमेल तेवढी आपण करत असतो. तर इथं माझी गॅसची पूजा झाली, कारण अन्नपूर्णेची ही पूजा आपण पौर्णिमेला करत असतो. त्यामुळं अन्नपूर्णेचा वास आपल्या किचनमध्ये, आपल्या घरामध्ये राहतो. त्यामुळं या दिवशी आपण अन्नपूर्णेची ही पूजा करतो, गॅसची पूजा करतो. तर त्यानंतर विष्णुप्रिय अशी तुळस, त्या तुळशीचंही पूजन आपल्याला करायचं असतं. रोज तुळशीसमोर दिवा लावायचा असतो आणि माझ्याकडे शाळीग्राम आहे तर त्यांना रोज धुवायचं आणि त्यांची पूजा केली जाते. आणि रविवार होता तर तुळशीला पाणी घातलं जात नाही, पण माझ्याकडे जे छोटं सुगड होतं मी ते तुळशीमध्ये ठेवते, जेणेकरून आहे ना त्याच्यात पाणी ठेवते. पक्षी आले तर त्याच्यातील पाणी, चिमणी आली तरी पिते, त्यामुळं मग मी त्याच्यात पाणी ठेवते. आणि तुळशीमध्ये मी असं दररोज पाणी ठेवल्यामुळं तुळसही छान राहते. तर त्यानंतर मग दिवा लावला आणि दिवा तुळशीपाशी रोज लावलाच पाहिजे, सकाळ संध्याकाळ. त्यामुळे आपल्या घरात एकदम पॉझिटिव्ह वाटतं. दिवा म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन असतो, त्यामुळे तो दृष्टिकोन आपल्या घरामध्ये असायला पाहिजे. त्यामुळे ते प्रतीक आहे दिवा आहे सकारात्मक दृष्टिकोनाचं, त्यामुळं दिवा लावलाच पाहिजे. आणि पौर्णिमा असेल ना तर तुपाचा दिवा लावला तर त्याचं पुण्य आपल्याला जास्त मिळतं. आणि तुळशी ही विष्णुप्रिय आहे हे सगळ्यालाच माहिती, पण प्रत्येक पूजामध्ये तुळशीचा आपण वापर करतो विष्णुदेवांच्या, त्यामुळं तुळशीला महत्त्व इतकं दिलं आहे. त्यामुळं आपल्या घरामध्ये तुळशीचं रोप असावं, जेणेकरून आपण पूजा करू शकत. आणि तुळशीचं सायंटिफिक रिझन हे खूप सारे आहेत. तुळशीमुळं आपल्या घरामध्ये हवा खेळती राहते, ऑक्सिजनचं चांगलं राहतं, त्यामुळं तुळस लावलीच पाहिजे.
आणि नंतर मग मी हळदीचं लेपन करायला लागले, कारण हळदीचं लेपन करणं तेही खूप महत्त्वाचं आहे. कारण आपल्या दरवाजा खूप सुशोभित असावा, जेणेकरून आपल्या घरामध्ये येणारे जाणारे यांची दृष्टी आपल्या दरवाजावर पडली तर त्यांनाही प्रसन्न वाटावं आणि आपल्या घरातमध्ये लक्ष्मी येत असते दरवाजातूनच. त्यामुळं दरवाजा जर आपला चांगला असेल तर तेथूनच लक्ष्मी येत असले, त्यामुळं कधीही दरवाजा स्वच्छ असावा. आणि हळदीचं लेपन तर गुरुवारी, पौर्णिमेला, अमावस्या, एखादा सण असेल तर केल्यानंतर खरंच खूप पॉझिटिव्ह वाटतं. आणि सायंटिफिक रिझनही त्याचे आहेत की कीटकनाशक आपल्या घरात येऊ नये, त्यामुळं हे करतो. आता मी माझ्या बऱ्यापैकी व्हिडिओमध्ये आहे ना हळदीचं लेपन, तुळशीची पूजा, देवांची पूजा हे असतं, कारण आपलं आयुष्य हे त्याच्या रिलेटेडच गुंतलेलं असतं. कारण आपण रोज जेवण करतो, रोज आपण असं म्हणत नाही की आज जेवण केलं तर उद्या करणार नाही. तर तसंच आहे की या गोष्टी आपल्याला दररोज कराव्या लागतात. काही गोष्टी आपल्याला आठवड्यातून एकदा कराव्या लागतात, काही महिन्यातून एकदा कराव्या लागतात, पण या गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात. सणही तसंच विचार केला तर सण वर्षातून एकदा सण येतातच ना, त्यामुळं या गोष्टीही केल्या जातात. त्यामुळं आपलं आयुष्य या गोष्टी भोवतीच फिरतं. त्यामुळं मग मी या गोष्टी आवर्जून करते आणि आवड असेल ना आपण सवडही काढतो आणि त्या गोष्टी करतो. आणि जास्त आवड असेल तर मग खूप आठासाने त्या गोष्टी केल्या जातात. तर माझ्या बाबतीत तर असंच असतं. तर इथं मी रांगोळी काढते, हळदीनं लेपन केले. रांगोळीला काही सकाळी एवढा वेळ भेटत नाही म्हणून साच्याचाच वापर करतो, नाही तर हाताने ही रांगोळी काढायला मला खूप आवडतं. फक्त वेळ असायला पाहिजे आणि आता सगळ्यांच्याच मागं धावपळ असते, त्यामुळं सकाळी एवढ्या गोष्टी काही होत नाही त्या. तर असो, पण साचे ही आपल्या सोयीसाठीच तयार केले आहेत, त्यामुळं हे आणि ही रांगोळी काढून आपलं छान दिसतं दरवाजा, हे खूप छान वाटतं आणि आपल्याला ही फिलिंग चांगलं येतं. थोडंफार तर आपल्याला ते करावंच लागतं. त्यानंतर मग पूजन करायचं, हळदी कुंकू लावून उंबऱ्याचं पूजन करायचं असतं आणि दिव्या लावायचं असतं आणि खूप प्रसन्न वाटतं आपला दरवाजा असं बघितल्यानंतर. आपल्याला ज्या घरी राहतात ना त्यांना ह्या गोष्टीचं खरंच खूप अप्रूप वाटतं, कारण घरामध्ये राहून आपलं दिवस याच्यात घालवणं, त्यानंतर आपल्याला चांगलं वाटणं, नाही तर असं वाटतं की घरात राहिलं ना तर कंटाळा येतो, करमत नाही, बाहेर जावंसं वाटतं. पण अशा गोष्टी केल्या ना खरंच आम्हाला तर खूप छान वाटतं. म्हणजे असं वाटत नाही की बाबा बाहेरच फिरायला जाऊ. या गोष्टीतूनही खूप सारा आनंद घेण्यासारखा आहे आणि खरंच खूप पॉझिटिव्ह वाटतं, म्हणून ह्या गोष्टी केल्या जातात. आणि याच्या मागं खूप मोठं शास्त्र असतं. प्रत्येक गोष्ट आपण करतो ते काही ना काही त्याच्या मागं शास्त्र असतंच. आणि दरवाजात मी आहे ना आता पाणीचा लोटा भरून ठेवते. आता हा स्टीलचाच ठेवते, त्याच्यामध्ये हळदी कुंकू फूल टाकते आणि यावेळेस मी तांदूळ तीळ दोन्हीही टाकलं आहे. तर या महिन्यात तिळाला महत्त्व आहे, तिळाच्या लाडूचा प्रसाद ते ठेवला जातो. तर इथं मी दिवेही ठेवून गेले, पण असं दरवाजा बघूनच खरंच खूप छान वाटतं.
त्यानंतर दरवाजावर आपल्याला हळदी कुंकाने शुभ लाभ लिहायचं असतं. हळदी कुंक किती महत्त्वाचं आहे सगळ्यांनाच माहिती आहे. तर ते त्यामुळं हळदी कुंकाने खूप पॉझिटिव्ह वाटतं, म्हणून ते प्लास्टिकचं असेल तरी हळदी कुंकाने आपल्या दरवाजावर लिहिलं पाहिजे. आता काळा असल्यामुळं थोडंफार दिसत नाही, पण लिहिणं महत्त्वाचं आहे, म्हणून मी असं काय असेल तर हाताने लिहिते. आणि त्यानंतर मग पौर्णिमा होती आणि पौर्णिमा ही महत्त्वाची होती, त्यामुळं आहे ना आज म्हटलं पंचामृताने देवांना स्नान घालावं. आणि पंचामृताने एक एक देवांना स्नान घालायचं म्हटलं तर खूप वेळ होऊन जातो. आणि माझ्या मागं तर खूप धावपळ होती त्या दिवशी, आमच्या घरी पाणी आलं नव्हतं, त्यामुळं मग स्वयंपाकही करायचा होता. म्हटलं चला आपल्याला पंचामृताने घालायचे ना, मग एका ताटात सगळे देव घेतले आणि मग त्यांना पंचामृताने असं सगळे देवांवर पंचामृत टाकलं. पण नामस्मरण आपलं ठेवायचं आणि करणं गोष्टी महत्त्वाचं आहे. आपण गोष्टी करत नसाल ना तर ते या गोष्टी अशा केल्या तरी चालतात. आता पंचामृताने सगळ्या देवांना स्नान घातलं, त्यांना चोळून घेतलं आणि नंतर मग एक एक देव घेऊन आपल्याला आहे ना पाण्याने स्वच्छ करायचं, असं केलं तरी चालतं. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल एक दोन देव म्हटलं तर आपल्याला करता येतं, पण आता सगळ्याच देवांना अभिषेक घालायचा म्हणलं ना तर मग खरंच खूप वेळ जातो आणि आता प्रत्येकालाच तेवढा वेळ नसतो, त्यामुळं असं केलं तरी चालतं. तर इथं देवांना मी एक एक नंतर स्नान घालून घेते. आणि मी आज किचनवर उभारूनच करायला लागले, कारण म्हटलं बसून करायचं म्हटलं की अजून थोडासा वेळ जाईल, त्यामुळं मग किचनवरच करून घेतलं. आणि किचन स्वच्छ धुतलं होतं, त्यामुळं मग म्हटलं काही हरकत नाही. आणि पौर्णिमा होती तर मग अष्टलक्ष्मी दिव्याचं खूप महत्त्व असतं. पौर्णिमेला तुम्ही शुक्रवारी जेव्हा धनलक्ष्मी कुंचम भरत असाल ना तेव्हा महत्त्व, रोज वापरला तरी अष्टलक्ष्मी दिवा चांगलाच, पण मला आहे ना ते त्याच्यामध्ये एक स्टँड मिळतं, नाहीतर असा दिवा लावला जात नाही. त्यामुळं मग मी आहे ना ते स्टँड आणेपर्यंत थांबले, तर तोपर्यंत मी हातानेच बनवलं एक DIY केलं आणि तेच लावते. आता देव छान स्वच्छ करून घेतले आणि पंचामृताने बी छान निघतात, फक्त लवकर खराब होतात. आणि दही आपल्याला थोडंसं जास्त वापरायचं, म्हणजे दह्यामुळं पितळ व्यवस्थित चमकतं असं म्हणलं जातं. त्यामुळं तर देव ही छान स्वच्छ केलेत मी आज, तांब्या ते सगळं घासून घेतलं आहे आणि देवपूजा मग करायची होती. आणि अष्टलक्ष्मी दिवा अगोदर लावून घेतला आणि नंतर मग देवांची मांडणी करून घेते. आता देवांची कोण कोण काय करतं की एक एक देवांची मांडणी असं करण्यापेक्षा त्यांना हळदी कुंकू एकदाच लावून घेतात आणि नंतर मग हळदी कुंकू लावल्यानंतर देवांची मांडणी करतात. पण ते मला असं वाटतं की आपण जे हळदी कुंकू लावलं ना देव आपण ठेवताना ते पुसलं जाते का असं मला वाटतं. त्यामुळं मग मी अगोदर सगळ्या देवांची मांडणी करते आणि त्यानंतर मग सगळ्या देवांना मग अष्टगंध हळदी कुंकू लावते, त्यांना माळा घालते, फुलं वाहते. अशी देवपूजा दररोज का होतेच, पण असं काही असेल तर ना खूप असं अट्टहासाने माणूस करतं आणि खूप पॉझिटिव्ह वाटतं.
आपण पॉझिटिव्ह तर आपलं घर पॉझिटिव्ह आणि आपल्यामुळं आपल्या घरातील सगळेच पॉझिटिव्ह राहतात. त्यामुळे या गोष्टी करायला हरकत नाही. आता अन्नपूर्णाचा आपल्याला मी गॅसची पूजा ती तर केली, पण अन्नपूर्णाचं मी तांदूळ बी ही पौर्णिमेला बदलते. कारण जे तांदूळ आपण बदलतो ना, ते तांदूळ आपल्याला पक्ष्यांना घालता येतात नंतर. आणि या दिवशी तांदूळ बदलतात, नारळ बदलतात. म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला करायच्यात की आपण वाट बघतोय आता कधी करावं, तर त्या गोष्टी आपण पौर्णिमेपासून सुरू करू शकतो. आणि पौर्णिमा विष्णुप्रिय आहे, लक्ष्मीप्रिय आहे, त्यामुळे या दिवशी आपण चांगली कामं करू शकतो आणि सेवाही खूप चांगल्या करू शकतो. सत्यनारायण सेवा केली जाते या दिवशी, कुंकुमार्चन केलं जातं. आणि आपल्या कुलदेवतेचं आपल्याला काय करायचं असेल ना, तर तुम्ही पौर्णिमापासून करू शकता. आता मला पौर्णिमा करायच्या आहेत कुलदेवतेच्या 11, पण आता याच्या दिवशी नाही झाली, तर आता पुढच्या वेळेस मी नक्की करेल. आणि कुलदेवताच्या पौर्णिमा कशा करायच्या हेही तुम्हाला मी नक्की सांगेल. आणि या दिवशी मला नारळही बदलायचा होता. मंगल कलश आपण स्थापन करतो, तो थोड्या दिवसांनी नारळातलं पाणी संपतं, मग ते आपल्याला थोड्या दिवसांनी बदलायचा असतो. तर तोच म्हटलं आता पौर्णिमा आहे, माघी पौर्णिमा, तर चला बदलावं. तर आज मी मंगल कलश स्थापन करणार आहे. तर मंगल कलशला मी तांबे भरून घेतला, त्याच्यावर स्वास्तिक काढणार आहे. स्वास्तिक मी दररोजच्या पूजेत नाही काढत, फक्त पौर्णिमाला असेल तर स्वास्तिक आवर्जून काढते तांब्यावर. स्वस्तिक, अष्टदिशाला रेषा ओढायच्या, असं करून घेते. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये मंगल कलश असायलाच पाहिजे. मंगल कलश का स्थापन करावा, कशामुळे करावा, त्याचे खूप सारे रिझन आहेत. पण आहे ना, मंगल कलश स्थापन केल्यामुळे आपल्या घरामध्ये कुलदैवताचा वास राहतो म्हणतात आणि आपल्या डोक्यावर त्यांचा आशीर्वाद राहतो. त्यामुळं कुलदैवताचा हा मंगल कलश असायला पाहिजे. एखादी अडचण आली आपल्या घरावर तर ती कुलदैवताचा हा मंगल कलश आहे ना, तो रोखण्याचं काम करतो असं म्हणलं जातं. त्यामुळं मंगल कलश जरूर आपल्या देवघरात असावाच असा म्हणला जातो आणि मी स्थापनच करते. आणि आपला आहे ना, हे उजव्या साईडला आपल्याला ठेवायचं आहे. आणि मंगल कलश स्थापन करताना आहे ना, त्याच्यामध्ये जो नारळ आपण हे करणार आहे त्याच्यामध्ये पाणी असायला पाहिजे. तर तसाच नारळ घ्यायचा, मुक्का नारळ घ्यायचा नाही असं म्हणलं जातं. आणि तांदळावर आपल्याला मंगल कलश स्थापन करायचं असतं, तर मग इथं मी एका वाटीत तांदूळ घेते, त्याच्यावर हळदी कुंकू टाकायचं, कारण कधीच तांदूळ तसंच ठेवायचे नसतेत म्हणून त्याच्यावर हळदी कुंकू टाकायचं, अक्षदा बनवायचं त्याच्यामध्ये आणि त्याच्यावरच नंतर कलश ठेवायचा. आणि कलशाला तुम्ही मुखवटा घालू शकता किंवा असंही ठेवलं तरी चालतं. तुम्ही एखादं मंगळसूत्र घालू शकता किंवा हार घातला तरी चालतो, नाहीतर तसाच ठेवला तरी चालतो. तर अशा प्रकारे मी पूजा करून मंगल कलश स्थापन करून घेतलाय, पूजा छान मांडून घेतली. आणि आज फुलं भरपूर होते, झाडाचेही होते आणि मी विकतही आणले होते, त्यामुळे फुलं भरपूर होते. आणि अशी पूजा करायला खरंच कंटाळाच येत नाही मला. मला दुसरं काम करायचं एखाद्या वेळ कंटाळा येईल, पण पूजा करायचा थोडाही कंटाळा येत नाही. तर देवपूजा झाली, आता पेटपूजा. सकाळी पाणी आलं नाही. मी सकाळी 5 वाजता उठले, पण पाण्याच्या अभावी मला काही गोष्टी करताच आल्या नाहीत. त्यामुळं मग सगळं लेट लेट होत गेलं. तर म्हटलं जाऊ द्या, आता शॉर्टकट काहीतरी जेवण बनवावं, कारण सगळ्यांना भूक लागलेली होती. त्यामुळं मग म्हटलं चला, मग मटकी आहे तर मटकीची भाजी. मटकीची भाजी बनवण्यापेक्षा मी मिसळ टाईप बनवते, कारण मटकीची भाजी अशी नॉर्मल बनवली तर घरात कुणालाच आवडत नाही. त्यामुळं मग मी शक्यतो मिसळच बनवते. पण आहे ना, मी काय पाव आणणार नाही, कारण इतकं खाणं झालं आहे बेकरी प्रोडक्ट की आता मला आहे ना खरंच कंटाळा आला आहे बेकरी प्रोडक्टचा, कारण गावाकडनं खूपच सारं आलं होतं आणि ते संपवायचं होतं, म्हणून मग जास्त खाण्यात आलं सगळ्या गोष्टी. त्यामुळं मग नको म्हणलं, आता नॉर्मलच चपाती आणि मिसळ असंच मी कॉम्बिनेशन ठेवणार आहे, पण खूप छान लागतंय. असं काही नाही की पावाबरोबरच, पण पावाबरोबरही छानच लागतं, पण कधी कधी असंही खूप छान लागत होतं. तर तेच मी शॉर्टकट मिसळ कशी बनवायची ते तुम्हाला दाखवते. आणि मिसळला कांदा भाजायचा ते खूप वेळ जातो, त्यामुळं मी काय केलं, डायरेक्ट कणिक मळत होते तर गॅसवरच डायरेक्ट ठेवला. कट करायचं टेन्शनच नव्हतं. नाही तर कट करत बसलं, कट करायचा परत भाजायचा वेळ जाईल म्हणलं, त्यामुळं डायरेक्ट गॅसवर भाजून घेतला. त्यातच कांदा टाकला आणि कुटून घ्यायचा आहे हे भाजल्यानंतर मग ते कांदा सोलून थोडासा घेतला, काळा काळा पाक काढून टाकला, कांदा कापून थोडासा घेतला आणि त्याच्यात टोमॅटो, आलं, लसूण पेस्ट टाकायचे नाही तर अख्खे टाकायचे, कारण मी तर अख्खेच टाकते. आणि कोथिंबीर टाकायची. आता हिरवी मिरची असेल तर तुम्ही हिरवी मिरची टाका, माझी संपली होती तर मी काय हिरवी मिरची टाकली नाही त्याच्यात. आणि आलं लसूण जरा थोडंसं जास्त टाकायचं आणि याची पेस्ट बनवून घ्यायची आणि चांगली पेस्ट बनवून घ्यायची आणि नंतर मग त्याला फोडणी द्यायची आहे आपल्याला. तर तेल थोडंसं, मिसळ म्हटलं की तेल थोडंसं जास्तच टाकायचं. आता नॉर्मल भाजीला आपण एक पळी टाकतो तर या भाजीला आपल्याला 2 पळी टाकावं लागतं, कारण आपल्याला मिसळ म्हटलं की तरीशिवाय मिसळ नसतेच, त्यामुळं छान तरी आली पाहिजे आणि झणझणीत झाली पाहिजे मिसळ, तर त्याशिवाय खाल्ल्यासारखं वाटत नाही. तर इथं आहे ना मी फोडणी करायला लागले, त्याच्यात तेल टाकलं, मोहरी जिरी टाकायची आणि कढीपत्ता टाकायचा. तर एवढी टाकलं आणि त्याच्यामध्ये आपण जे बारीक करून घेतलं आहे कांदा टोमॅटो तो सगळं टाकून द्यायचा आहे याच्यामध्ये. आणि थोडंसं जास्त वेळ आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. नॉर्मली आपण भाजून घेतल्यामुळे थोडं कमी परतावं लागतं, पण आता हे कच्चापणा असल्यामुळे याच्यात आपल्याला जास्त हे, पण झटपट मिसळ खायची असेल ना अशा पद्धतीने केली तरी खूप छान होते एकदम. म्हणजे आपण जशी मिसळ बनवतो ना तशीच त्याचं चव लागते. आणि मग थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं त्याला ते आणि त्याच्यामध्ये बेसिक मसाले आपण मिसळला जेवढे मसाले टाकतो ना तेवढे टाकायचे. धनपूड, जिरंपूड, हळद, तिखट, थोडंसं हिंग आणि लाल काश्मीरी मिरची असेल तर ते टाकायचा. कांदा लसूण मसाला असेल तर टाकायचा आणि मिसळपाव जर आणत असाल तर मिसळ टाकायचं. पण आता मिसळचा मी माझ्याकडे काही मसाला नव्हता तर मी घरचं ते तिखट आहे तेच टाकलं आहे. आणि हेच एवढे मसाले टाकून आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. आणि मसाले मुळे म्हणजे जळून द्यायचे नाही तर आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना थोडंसं पाणीही टाकायचं आहे, जेणेकरून मसाले करपू नये, त्यामुळं 2-3 चमचे पाणी टाकायचं आणि खूप तरी छान येते मग असं केल्यानंतर. आणि तेल येईपर्यंत आपल्याला थोडा परतवायचा आहे, नंतरच मग आपल्याला जे आणि एका साईडला आहे ना मी मटकी शिजायला घातली होती, त्याच्यात मीठ आणि थोडीशी हळद टाकून मटकी शिजवून घेतली. आम्हाला मूग नाहीत आवडत मग मिसळमध्ये, त्यामुळं फक्त मी मटकीचीच करते मिसळ शक्यतो. आणि याला चांगलं तेल सुटलं आहे तर मग हे शिजलेली मटकी मी त्याच्यात टाकून दिली. तर खूप छान कट आला होता आणि झटपट तयार होते, जास्त लोड घ्यायचा नाही, हे भाजा ते भाजा. आणि माझ्याकडे आहे ना खोबरं मी टाकलं नाही, तर माझ्याकडे थोडंसं खोबरं होतं तर ते मी नंतर टाकलं होतं. भाजलेलं खोबरं मी पूड करून ठेवते मी फ्रीजमध्ये, तीच थोडीशी 2 चमचे टाकले होते आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं तर आपली मिसळ झणझणीत मिसळ तयार झाली. आणि ही मिसळ मी चपातीबरोबर खाल्ली, पण टेस्टमध्ये खरंच खूप छान लागली. मिसळ तर म्हटलं की आपल्याला आवडतेच त्याची टेस्ट, पण चपातीबरोबरही खूप छान लागते. कधी कधी पाव नसेल ना तर असंही खाल्ले तरी चालते. तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा. आणि नव्याची पौर्णिमा होती तर पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. शेतामध्ये दिवे मुटके बनवले जातात, कानवले बनवले जातात, तेलच्या बनवले जातात, निवद बनवले जातात आणि ते पूजले जातात. शेतामध्ये जाऊन कोण घरी पूजतं आणि ते दिवे लावले जातात, दिव्याने देवांची आरती केली जाते, असं केलं जातं नॉर्मली या दिवशी. पण आता आपण सिटीमध्ये राहतो तर एवढं काही करणं होत नाही आपल्याला. आणि मी इथं पुरणही या दिवशी घातलं नाही, म्हटलं चला आपण हे नंतर बनवू. तर पुरणपोळीचा नैवेद्य तर पौर्णिमेला करतो, पण या दिवशी आपल्याला सत्यनारायणही करता येतो, पण सत्यनारायणाची पूजा छान करू शकतो. पण हा दिवस खूप छान असतो पौर्णिमेचा. त्या दिवशी आपल्याला कुलदेवतेलाही नैवेद्य दाखवता येतो, ओटी भरता येते कुलदेवताची. या गोष्टी तर करते. रात्री मग मी पुरणपोळी नाही केलं तर मखाण्याचा खीर केली देवांना आणि खिरीचाच नैवेद्य दाखवला. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.